नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर पीक विमा कंपनीमधील पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांना एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाच्या पीक विम्याची रक्कम हे वितरित करण्यात आलेली यादी ही जिल्हानिहाय प्रसारित करण्यात आलेली आहे. तर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती रक्कम मिळाली आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर मित्रांनो, पीक विमा कंपनीनं पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांना एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपये पीक विम्याची रक्कम ही अदा करण्यात आलेली होती. त्यामध्ये लाभार्थी शेतकरी संख्या होती पस्तीस लाख आठ हजार तीनशे तीन हे लाभार्थी संख्या होती. यांना कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी एवढ्या रकमेला मंजुरी देऊन पीक विमा कंपनींना थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम वर्ग करण्याचे आदेश देखील पारित केले होते. तर मित्रांनो, आता आपण बघूया जिल्हानिहाय pik vima yadi कोणत्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना किती लाख शेतकऱ्यांना किती कोटीचे हे वितरित करण्यात आलेले आहे. तर तत्पूर्वी मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपण जिल्हानिहाय किती शेतकरी लाभार्थी आहे कोणत्या जिल्ह्यातील आणि त्यांना रक्कम किती टक किती कोटीपर्यंत वाटप करण्यात आले. तर पहिला जिल्हा आहे नाशिक. ना नाशिकमध्ये लाभार्थी शेतकरी संख्या आहे तीन लाख पन्नास हजार रुपये आणि यांना वितरित करण्यात आले एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपये. त्यानंतर आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये शेतकरी आहे सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर, तर यामध्ये दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख रुपये हे वितरित करण्यात आले पीक विमा कंपनीकडून. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना रक्कम मिळालेली आहे अठरा कोटी एकोणचाळीस लाख. हा आहे बुलढाणा जिल्ह्यातील बीड जिल्ह्यातील शेतकरी आहे. त्यानंतर जळगाव. जळगाव याच्यामध्ये सोळा हजार नऊशे एकवीस शेतकऱ्यांना रक्कम मिळाली आहे पीक विमा कंपनीकडून चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख. त्यानंतर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेली रक्कम आहे एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख. त्यानंतर सोलापूर. सोलापूर या जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांना एक एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सात शेतकऱ्यांना सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर आहे धाराशिव सांगली. सांगलीमध्ये अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना बावीस कोटी चार लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर आहे धाराशिव. धाराशिव या जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांना दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे पीक विमा कंपनीला. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांना सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर कोल्हापूरमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना तेरा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर जालनामध्ये तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख शेत अठ्ठेचाळीस लाख मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर परभणीमध्ये चार लाख एकेचाळीस नऊ हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी अकरा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर नागपूरमध्ये त्रेसष्ट हजार चारशे बेचाळीस शेतकऱ्यांना नागपूरमध्ये त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकऱ्यांना बावन्न कोटी एकवीस लाख, लातूरमध्ये दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना दोनशे चौवेचाळीस कोटी सद सत्याऐंशी लाख, कोल्हापूरमध्ये दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना तेरा लाख, जालनामध्ये तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख हे वितरित करण्यात आलेले आहे. त्यानंतर परभणीमध्ये चार लाख एकेचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी अकरा लाख. त्यानंतर नागपूर नागपूरमध्ये त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकऱ्यांना बावन्न कोटी एक्क्याऐंशी एकवीस लाख, लातूरमध्ये दोन लाख एकोणीस हजार पाचशे त्रे पस्तीस शेतकऱ्यांना दोनशे चौवेचाळीस कोटी दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख आणि अमरावतीमध्ये दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना आठ लाख. हे इतके जिल्हानिहाय पीक विमा कंपनीकडून मंजूर करण्यात आलेली रक्कम व वितरित करण्यात आलेली रक्कम आहे.